बरोबर आहे नाईट डी बी पथेन पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक खंतेनगरला नाल्याच्या बाजूला एका गडी जनावर बांधलेले आहे ते कत्तल काण्या कत्तल करण्याकरीतच आहेत बांधलेले आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी दोन समक्ष की नाईट डीओ ए पी एस वनवणे यांच्या मदतीला घेऊन नाना भोगेने रेड केलेली आहे त्याच्यात दहा गाई आणि एक गोरा असे अकरा जणांवर टोटल एक लाख पासठ हजार चारशे रुपया मुद्दे जप्त केलं आणि पुढील सुरक्षेच्या दृष्टीने तपासाच्या दृष्टीने सुरक्षित ठेवण्यासाठी त्या गोवंशीमध्ये पाठवण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपी गुन्हा दाखल करून अरेस्ट केलेले आहे पण आरोपी मोहम्मद इम्रान कुरेशी वल् सत्तार कुरेशी आणि मोहम्मद रियाज शेख अहमद कुरेशी या दोन्ही लोकांविरुद्ध दो मागचे दोन गुन्हे दाखल आहेत दोन वेळा पण ते अरेस्ट झालेले आहेत आता पण त्या या गुन्ह्यात अरेस्ट केलेलं आहे याच्यात नाना भोगे शेख इम्रान मेनेवाल संतोष शेंद्रे गगन यादव या लोकांचा समावेश आहे एक लाख पासष्ट हजार रुपयाचं आहे टुटल अकरा जणावर